सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय त्यांना तहान नक्कीच लागली असेल पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा घडूळ पाणी पित नाही बरं त्यांना तहान नक्कीच लागली असत त्याची सगळ्यांना लागली असेल कारण सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे कारखाने आहेत सुदगिरण्या आहेत अमुक आहेत अमुक आहेत स्थान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या टपक्यात उडी मारायची किंवा महासागरात उडी मारायचं म्हटलं तरी त्या महासागरामध्ये इतक्या लाटा उसळलेल्या आहेत इतकी गर्दी आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल जे गेलेले आहेत ते तेच धडपडत आहेत तिथे अस्तित्वासाठी नवीन जाऊन काय करणार शिवसेना नेते संजय राऊत साहेब सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षावर त्याचबरोबर आमच्या नेत्यांच्या ने संदर्भात सातत्याने टीका टिप्पणी करतात किंवा या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका मांडण्याचा प्रयत्न करत मुळातच राष्ट्रवादी पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे नेते आणि आमचे सदस्य आदरणीय पवार साहेब खंबीर आहेत त्यांना या संदर्भात आपला पक्ष नेमका कसा विस्तार करायचा या त्या पक्षासंदर्भात काय धोरण ठरवायचं याचा सर्वस्वी अधिकार आदरणीय पवार साहेबांना आहे त्याचबरोबर एकूणच मागच्या त्रेसष्ट चौसष्ट वर्षामध्ये महाराष्ट्राचं समाजकारण आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी पवार साहेबांच्या एकूणच कुठल्याही भूमिकेशिवाय काय हल्ल्यासुद्धा आहेत ही सुद्धा गांभीर्याने नोंद नो घेण्याची गरज आहे असं मला वाटतं संजयजी राऊत यांनी कदाचित पवारसाहेबांचा अभ्यास कमी केला असेल असं आता तरी आदकड्या वेगवेगळ्या त्यांच्या निरीक्षणातून आम्ही स्टेटमेंटमुळे जाणवते आहे माझी त्यांना नंबर विनंती राहील की आज सुद्धा त्यांनी एकूणच गटाराचं पाणी आम्ही पिणार नाही अर्थात गटार म्हणून भाजपला उपमा दिलेली आहे मला असं वाटतं की मान्य सुप्रियता असतील किंवा आमचे बाकीचे नेते असतील हे आदरणीय पवारसाहेबांच्या मोठी तयार झालेले कार्यकर्ते सुप्रिताई हा एक तनखर नेतृत्व म्हणून या राज्याला आणि या देशाला परिचित आहेत त्याच्यामुळे उद्याच्या काळामध्ये आपल्या पक्षाचा विस्तार कसा करायचा पक्षाच्या काय निर्णय घ्यायचा याचा निर्णय घेण्याचा अधिकार हा आपण त्यांच्याकडे सोपवला पाहिजे अशा प्रकारचे जाहीरपणाने सातत्याने स्टेटमेंट करून या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा राखण्याचं काम मान्य राऊत साहेबांनी करू नये कारण की अलीकडच्या काळात तर मान्य राहुलजी गांधी यांच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांच्या काही काय नेत्यांनी जे काही स्टेटमेंट केले त्याच्यातूनच महाविकास आघाडीमध्ये एकूणच एकोपा ठेवण्यासाठी कुणीतरी चांगली भूमिका बजावत असं दिसत नाही त्याच्यामुळं पवारसाहेब हे या सगळ्या भूमिकेच्या माध्यमातून किंवा एकूणच या महाविकास आघाडीच्या माध्यमातून या राज्यामध्ये सगळ्या पक्ष एकत्रित ठेवण्याचं कामकाज करत अशा प्रकारे स्टेटमेंट देऊन महाविकास आघाडी दुबंगणार नाही याची काळजी मान्य साहेबांनी घ्यावी एवढीच मला त्यांना विनंती करायची हरणिया या मूळव्यात पित्ताचे विकार पित्ताशयाचे खडे हयाट सरणीय या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा